नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आजची.
सर्वसामान्य जनता माझ्यासोबत, विक्रमी मतांनी विजयी होणार, आमदार निलेश लंके यांचा विजयाबद्दल आत्मविश्वास. लोकसभा निवडणुकीचा अर्ज साधेपणाने दाखल, अंध अपंग महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वसामान्य जनता माझ्यासोबत आहे, त्यामुळे मी या निवडणुकीत विक्रमी मतांनी विजयी होईल असा आत्मविश्वास आमदार निलेश लंके यांनी व्यक्त केला. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आपण साधेपणाने अंध अपंग बांधव तसेच महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून निवडणूक जिंकण्याचा मला विश्वासच नाही तर यश हे आपलेच असल्याचा आत्मविश्वास आमदार निलेश लंके यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, आपचे जिल्हाध्यक्ष राजू आघाव हे अर्ज दाखल करताना उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दररोज फिरत आहात, विजयाबाबत विश्वास वाटतो का असे पत्रकारांनी विचारले असता लंके म्हणाले, विश्वासच नाही तर यश आपलेच आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक आहे. लंके म्हणाले, अंध अपंग तसेच महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे नेते अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होते. आज हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर अर्ज दाखल करण्यात आला असून हनुमान रायांकडे ही प्रार्थना केली की नगर दक्षिण मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी मला बळ द्या. मतदारसंघातील दीनदुबळ्यांचे अश्रू पुसण्यासाठी मला सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी मी या निवडणुकीला सामोरे जात असल्याचे लंके यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी आवाहन केले की मंगळवारी हनुमान जयंतीच्या दिवशी नागरिकांनी महाविकास आघाडीच्या रावणरूपी लंकेचे दहन करण्याचा निश्चय करावा. यासंबंधी प्रश्न विचारण्यात आला असता लंके म्हणाले की कुठलाही नेता आल्यानंतर व्यासपीठावरून बोलताना त्यांच्या पक्षाची बाजू मांडत असताना टीका केल्यानंतर लोक टाळ्या वाजवतात. अशा गोष्टींना उत्तर द्यावेच असे काही नसते. ते कोणत्या भावनेने बोलले हे मला माहीत नसल्याचे लंके यांनी सांगितले. प्रत्येकाच्या घराघरात मनामनात आपल्या पक्षाचे चिन्ह पोहोचण्यावर भर देण्यात येत आहे. ही निवडणूक जनतेनेच हाती घेतली असल्याने निवडणुकीची दुसरी रणनीती काही नाही नसल्याचे लंके यांनी स्पष्ट केले.
लोकनेते निलेश लंके साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? भावी खासदार निलेश लंकेचा.
त्यांच्या मतदारसंघाची सगळी साथ लंके साहेबांना.
ठीक आहे, उमेदवाराला बोलू द्या.
आज हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी मी सर्व प्रमुख नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये अर्ज अर्ज भरलेला आहे. ही आणि सर्वात महत्त्वाचं, माझ्या अर्ज भरण्यासाठी काही आमचे दिव्यांग बांधवसुद्धा उपस्थित होते. दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे प्रामुख्याने. आणि ही निवडणूक लढवत असताना मी जनतेला एक विश्वास देतो की या मतदारसंघातील जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, त्या मतदारसंघामध्ये काही शहरी भागामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं जात आहे. त्या सर्व गोष्टीला मूठमाती देण्यासाठी आणि या मतदारसंघातील विकासाची घौडदौड जी गेले अनेक वर्षापासून जी थांबलेली ती सुरळीत चालू करण्यासाठी ही निवडणूक लढवण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. नाही, त्यांच्यासारखे आम्ही भाडोत्री लोक पण आणत नाही. काल पाहिलं असेल ना किती वाईट वाईट व्हिडिओ आले. केटरिंगवाले पोरं आणले आणि ते नंतर पोरं भांडत बसले, आम्हाला पैसे नाही आले, आम्हाला पैसे नाही आले. काही टेम्पोत पोरं भरल्याचे फोटो आले. आम्हाला गर्दी गोळा करायची म्हणले आम्ही एकोणीस तारखेला जनसंवाद यात्रेचा समारोप केला ना, किती गर्दी होती आणि कोणाला एक रुपया भाडं दिलं नाही आम्ही. स्वयंपूर्तेने लोक आले. पण आज तुम्ही पाहिलं असेल एवढे उष्ण उष्णता आहे, भयानक उष्णता आहे, उष्णता आणि त्याचबरोबर हनुमान जयंतीच्या प्रत्येक गावागावात कार्यक्रम आहे आणि गावागावातले कार्यक्रम काही लोकांचे शेतातले लोकांचे कामधंदा चालू आहे. आपणच आपल्या लोकांना विठीचे धरण्यापेक्षा आपणच आपल्या लोकांना समजून घेतलं पाहिजे आणि आपण शहाणपणाचं वागलं पाहिजे. त्यामुळे आज एकदम साध्या पद्धतीने आम्ही फॉर्म भरलेला आहे.
आपण डिक्लेअर केलं होतं की उमेदवारी अर्ज दाखल राजे
जर आले असते फॉर्म भरण्यासाठी तर अनेक लोक उपस्थित आले असते. पर्यायाने आज हनुमान जयंतीचं वातावरण डिस्टर्ब झालं असतं ना. आज तुम्ही पाहिलं असेल, आज हनुमान जयंती जर राहुल गांधी यायचे असते, रोड शो झाला असता, रस्ते बंद झाले असते, लोकांचे वाहतूक सुरळीत झाली, अडथळा निर्माण झाला असता. या सगळ्या गोष्टी आणि डिपार्टमेंटला बंदोबस्त लावा लागला असता. आपणच शहाणपणाने वागायचं, आपण आपल्या लोकांना वेठीचे धरायचं नाही कधी.
महायुती असूनही कशामुळे अनुपस्थित राहिले असं वाटतंय?
नाही, आता त्यांच्या महायुतीतल्या नेते मंडळींच्या बाबत मी काय भाष्य करू शकतो?
पण आता पूर्वी तुम्ही त्यांच्याबरोबर.
तुमच्या मनात काय आहे, माझ्या मनात काय आहे, काय सांगता येणार आहे? तुमचा पक्ष वेगळा, माझा पक्ष वेगळा, मी कसं सांगता सांगणार आहे? आणि हा प्रश्न मला विचारणं पण चुकीचं आहे ना तुमच्यासारख्याने.
त्यांना त्यांना विचारलं पाहिजे. चला.
थोडा अलीकडे घेत नाही केलं.
शुभ मुहूर्तावर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या लोकसभेचा अर्ज भरलेला आहे.
ए थांबा, ए थांबा थांबा, काय टाकतो?
सर्व अर्ज
ए पलीकडून घे, थांब, मी देतो.
दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरलेला आहे. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षातील नेते मंडळी या अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने अंध अपंग बांधव सुद्धा त्यांच्या उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. आणि आजचा हनुमान जयंती म्हणजे अत्यंत शुभ मुहूर्तावर अर्ज भरलेला आहे. कारण हनुमानरायांना प्रार्थना केली की असं काय बळ मला त्या ठिकाणी येऊ दे की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासून प्रलंबित प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुझ्या ताकदीची आवश्यकता आहे, तुमच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. या मतदारसंघातील दीनदुबळ्या गरिबांचे अश्रू पुसण्यासाठी आपल्याला या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्यासाठी आज या निवडणुकीला मी या ठिकाणी सामोरं जात आहे.
थोडं मागं. आपल्याला गदा भेटली, दोन गदा भेटल्या. आज हनुमान जयंती आहे, निवडणुकीला सामोरे जात आहे. काय दोन गदा भेटल्या कार्यकर्ते,
हा? अरे मी हनुमान भक्त आहे. हनुमान भक्तालाच गदा मिळणार नाही का? कोणाला गदा मिळणार का? हा, आणि शिवाय सर्वसामान्य जनतेची गदा आहे आणि गदा कोणाला दिली जाते माहिती का?
सर्वसामान्य जनतेची कथा आहे, बिंगून टाकणार
हनुमान रायांची गदा, आणि ती कोणाला दिली? एका पैलवानाला दिली जाते. मी पण पैलवान आहे ना.
रावणाचे दहन करायचे.
म्हणजे या निवडणुकीच्या मैदानात तुम्ही एक आता पाय पहिल्यांदा म्हणून उतरलेत.
कुठेतरी
अरे पैलवानच आहे मी, किसके भी साथ खेलूंगा.
कुठेतरी काल काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यांनी टीका केली भर सभेतून, नागरिकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी निश्चय करावा आणि महाविकास आघाडीच्या रावणरूपी लंकेचं दहन करावं.
काय असतं साहेब, कुठलाही नेता आला तर त्या व्यासपीठावर त्याच्या पक्षाची बाजू मांडत असतात. विरोधकाच्या थोडेफार टीका करायची म्हणजे टाळ्या वाजवतात, लोकांची ही भावना असते म्हणून ते बोलत असतात. त्यामुळे त्या गोष्टीला उत्तर द्यावंच असं काय नसतं. आणि ते कुठल्या भावनेने म्हणले हे पण मला माहिती आहे ना.
आज
आता कशी र- पुढची दहा दिवस महत्वाचे आहे, कसे अं, सगळं रणनीती असणार आहे, काय नेते कोण येणार आहे, काय सभा होणार आहे?
साहेब कॅमेरा,
आता रणनीती आहे ना, सगळ्यात महत्वाचं आहे ना, आपलं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येकाच्या मनामनात चिन्ह गेलं पाहिजे.
साहेब समोर बघा.
हे आमच्या पुढे सगळ्यात महत्वाचं आव्हान असणार आहे. दुसरी काय रणनीती, दुसरी काय असणार आहे? आपलं लोकात जायचं, लोकांना चिन्ह सांगायचं समजून, कारण ही निवडणूक जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे एवढं काय रणनीती करण्याचं काय आवश्यकता नाही.
आज जो उमेदवार अर्ज भरलाय एकदम साधेपणाने भरलाय, कोणतंही शक्ती प्रदर्शन आपण आज इथं केलं नाही.
साहेब तुम्ही इथं उभे आहेत, किती उष्णता महाभयंकर सांगा ना.
मगाशी आपले बाईटवाले काही आपले सहकारी मला म्हणतो ते बाईट द्या म्हणलं, थोडं पुढं चला, ते लोक लय ऊन आहे, एवढे उष्णता आहे, एवढ्या उष्णतेनं आपण लोकांना बोलवायचं. आज हनुमान जयंतीचे प्रत्येक गावात कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रम आहे आणि लोकांना आपण वेठीस धरायचं. हे करण्यापेक्षा आपलाच अर्ज शांततेने भरला पाहिजे ना. आपण समाजाला अडचण होईल असं नाही करायचं काही. नाही तर अर्ज भरायला काय आपण लोक गोळा करायचे म्हणलो काय, मला काय लोक भाडे द्यावं लागायचं काय, त्या लोक इकत आणावं लागायचं काय? आपल्या लोकांना नुसतं आव्हान केलं तर असतं तरी लोक आले असते. तरी बघा ना, हे कोणाला नुसतं व्हॉट्सअपला टाकलं आपण उद्या अर्ज भरतोय, हे किती हजारो लोक उपस्थित आहे ना. हे तो हमारी ताकद आहे ना. पहिल्या दिवसापासून धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही निवडणूक आपल्याला पाहायला मिळते. हा बळाचा वापर करणारच आहे ना, आर्थिक ताकदीचा वापर, सत्तेचा गैरवापर या ठिकाणी केला जाणारच आहे. सगळ्यांचं हे बाकीत मी आधीच सांगितलं होतं. तुम्ही पहा, निवडणूक सुरू झाल्यानंतर माझ्यावर काय टीका केली, निलेश लंके गुंड आहे, निलेश लंके गुंडगिरी त्याची मोडून काढू, आता मी गुंड आहे का? नंतर काय आरोप केला, निलेश लंकेला कुठं इंग्रजी वाचता येते का नाही? असे धनशक्तीचा प्रत्येक ठिकाणी वापर केला जातो. आता कुठला अस्त्र राहिले, उद्या एखादं चारित्र्याचं पण अस्त्र बाहेर काढणार ते, त्यांना कुठलं गोष्ट नाही. आणि राजकारण राजकारणाच्या पद्धतीने खेळा ना, कुठं तुम्ही गुंडगिरी बोला, कुठं इंग्रजी बोला, कुठं चारित्र्य बोला, ही पद्धत आहे का लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायची?
नाही का काल.
आणि बऱ्याचदा ते बोलले, सर्वसामान्य माणसाचे फोन उचलतात, सर्वसामान्यामध्ये असतात. हे बहुतेक हे आमच्या उमेदवाराचा प्रचार इनडायरेक्टली चालू होता तिथं बहुतेक.
अ, दुसरीकडं अ, आज निलेश लंकेने फॉर्म भरलेला आहे, कसं पाहता तुम्ही?
नाही, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. म्हणजे एकतर पवार साहेबांविषयी, उद्धव साहेब ठाकरेंविषयी असलेली सहानुभूती, भारतीय जनता पक्षानं या अडीच तीन वर्षात जे फोडाफोडीचं घाणेरडं राजकारण महाराष्ट्रामध्ये जी सवय लावली त्याविषयी असलेला लोकांचा राग, शेतमालाला कुठल्याही प्रकारचा हमीभाव नस कोणत्याच शेतमालाला अगदी दुधासकट भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी नाराजी आणि सर्वसामान्यातला आमचा उमेदवार जो की सर्वसामान्यामध्ये टच असणारा, सर्वसामान्यांची सहानुभूती असणारा, सर्वसामान्यांचं प्रेम असलेला आमच्या उमेदवाराची प्रतिमा, या सर्व बाजू जर आपण एकत्रित केल्या तर खूप मताने आमचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही, काळ्या दगडावरची रेघ आहे.
अ, पार्थ पवार यांना वाय दर्जाची सिक्युरिटी झालेली आहे, कुठलंही संविधानिक पद नसताना.
आता काय आहे म्हणजे संविधान राहणार आहे का हाच मुळात खरं आम्हाला शंका येते आहे. आता हे चाळीस आमदार होते पार्थ पवारांचं आपण सांगता, पण आता जे चाळीस आमदार आत्तापर्यंत मला वाटतं आचारसंहिता लागूपर्यंत सिक्युरिटी घेऊन फिरत होते. किती मोठं राज्याच्या तिजोरीचं नुकसान आहे. म्हणजे सर्वसामान्य माणूस संरक्षित नाही आणि चाळीस चाळीस आमदार, तेरा तेरा खासदार, अक्षरशः मी मंत्री होतो, मला मुंबईमध्ये पुढे गाडी नसायची, मात्र हे आमदार लोकांना इथं मुंबईमध्ये देखील सिक्युरिटी आहे, गाड्या पुढे मागे फिरतात. म्हणजे लोकांच्या पैशाची उधळपट्टी आहे. खरं जिथं पोलीस प्रशासनाची गरज आहे, जिथं मनुष्यबळ एकतर त्यांना अपुरं आहे आणि नको त्या लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सुरक्षा पुरवताय, हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
विखे पाटील म्हणाले की जर ते निवडून आले तर मोठी दहशत निर्माण होईल, व्यवसाय राहणार नाहीत, कंपन्या राहणार नाहीत.
असं प्रत्येकाचं बोलायचं एक पर्स्पेक्टिव्ह असतो, परंतु ते त्यांचे चिरंजीव ज्या लोकांना घेऊन सध्या फिरतायत, काल ज्या लोकांचे फोटो या मिरवणुकांमध्ये नाचवले गेले, त्यांच्याबद्दल आधी त्यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं की आपण ज्या लोकांना बरोबर घेऊन फिरतो, विशेषतः नगर तालुका नगर शहरामध्ये, त्यांच्याविषयी लोकांचा त्यांच्याकडे बघण्याचा काय हे आहे हे त्यांनी तपासून बघावं. कुणाची दहशत आहे, काय आहे, कोण कुणाच्या ह्याच्यातले आरोपी आहेत, कुणी एस पी ऑफिस फोडलं होतं, कुणाची सर्वसामान्य नगर तालुका नगर शहरामध्ये कुणाची दहशत आहे, कोण ताबे मारतं, याचं थोडंसं आत्मपरीक्षण करावं ना, मग नंतर समोरच्याच हे करावं. जो माणूस सर्वसामान्यांच्या सुखादुःखाला कधी हाक मारली तरी ओ देतो, त्याला दहशत कशी म्हणणार त्याच्यामध्ये. पण मात्र इथं मात्र यांच्या पण काही क्लिप आहेत ना, त्या त्यांच्याच पक्षाच्या खासदारांना धमकी दिल्याची एक क्लिप आहे. किती म्हणजे काय, म्हणजे आपल्या आजूबाजूची अशी म्हणजे अशी लोक असताना आपण अशा मुद्द्यावर बोलावं म्हणजे दुर्दैव आहे.
विखे साहेब अजूनही इंग्रजीच्या प्रेमात आहेत. ते म्हणतात की संसदेमध्ये इंग्लि इंग्रजीशिवाय कामकाज होऊ शकत नाही, मतदारसंघाचा विकास इंग्रजीशिवाय होऊ शकत नाही, मी इंग्रजीचं समर्थन करतो, विकासासाठी समर्थन करतो.
हे बघा, आपली <clears throat> मतदार सगळ्यात पहिल्यांदा मतदारसंघामध्ये माणसाला फिरावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं, लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हावं लागतं, तेव्हा लोकांच्या भावना काय हे आपल्याला कळतात. आपण जर लोकांमध्येच गेलो नाहीत, लोकांच्या ठराविक ठराविक लोकांच्याच घरी गेलो, नेत्यांच्याच घरी गेलो, सर्वसामान्य लोकांशी जर आपण मिसळलो नाही, तर लोकांचे प्रश्न काय आहेत, लोकांच्या वेदना काय आहेत, लोकांच्या अडचणी काय आहेत, लोकांच्या भावना काय आहेत, तर आपल्याला कळाल्याच नाहीत. तर तिथं ते कुठल्या भाषेतनं मांडावं हा खूप लांबचा प्रश्न आहे. पण लोकांमध्ये राहून लोकांचे प्रश्न हे आपली वेदना आहे हे समजून जो तिथं बोलतो ना, ते कुठल्या जरी भाषेत जरी बोलला तरी ते अत्यंत त्या ठिकाणी मनापासूनचं बोलणं होतं. तसा बोलणारा खासदार या नगर दक्षिण मतदारसंघाला पाहिजे आहे.
सर,
कोणी घेतलं नाव?
स्वतः खासदार साहेब स्वतः म्हणतात हो, त्यांच्या अडचणचे
मी तर ऐकलं नाही कधी घेतलेलं असं, पण माझं नेमकं काय अडचण आहे त्याच्यामध्ये? एकतर तो राष्ट्र <clears throat> राष्ट्रीय महामार्ग आहे, ते केंद्रातला विषय, मी तर राज्यातला मंत्री आमदार होतो, केंद्राकडचा विषय, त्यांची जबाबदारी आहे. माझं नेमकं काय, कशाबद्दल माझं नाव घेतलं तर मी बोलता येईल विषय काय नेमकं, कशामध्ये नेमकं माझा काय संबंध त्याच्यात काय?
व रस्त्याच्या कामात अडचणी निर्माण करतात भाऊ ठेकेदार वगैरे काही.
हे बघा, माझ्या मतदारसंघामध्ये गुहा म्हणून एक गाव आहे त्या नगर मनमाड रोडवर, तिथं जेव्हा रस्त्याचं काम चालू होतं त्याला ते डायव्हर्जनच्या वगैरे खुणा लावलेल्या नव्हत्या, आणि जर एका महिन्यामध्ये नऊ माणसं जर मृत्युमुखी पडली असतील तर तिथला आमदार म्हणून माझं जाब विचारणं माझं कर्तव्य आहे की बाबा ते व्यवस्थित ते मोठे मोठे बोर्ड लाव, दिशादर्शक फलक लाव, जेणेकरून लोकांना कळेल. एवढं मी त्याला मात्र खडसावलं होतं. याच्या व्यतिरिक्त काय असेल तर त्यांनी समोरासमोरून त्या ठिकाणी बोलावं. उगाच कुणाची प्रतिमा आपलं अपयश झाकण्याकरता दुसऱ्याची प्रतिमा मलिन मलिन करण्याचा प्रयत्न कुणीही करू नये.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.